नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त ना? आम्ही पण खूप खूप मस्त आहोत. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर आता संध्याकाळची वेळ म्हणजे सगळ्यांची दिवाबत्तीची वेळ आहे. तर आज आमच्या गावाकडे तर माझ्या नंदेचं लग्न आहे. तर मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही आपल्या व्हिडिओ नक्की बघत जा. तर आज थोडीशी खरेदी करायची होती, तर मग मम्मीने गेलेले पोरांसाठी कपडे आणायचे होते, तर गेलेले कपडे आणायला. तर इकडे आत्मानंद काय करतो बघा मी तुम्हाला.
मारने को
विराट कोहली आ गए छक्का मारने को. तर इथं आत्मानंद बॅट बॉल खेळतोय. तर
छक्का, विराट कोहली छक्का मारने को आ गया.
आ गया. अयो, लयच मोठा छक्का मारला तू तर. ए, आपल्या आत्तूचं लग्न आहे ना आत्मानंद? आत्तूचं लग्न आहे ना? तर आत्मानंदाला आणि कृष्णदादाला खूप क्रिकेट आवडतं.
वो आ गए. विराट कोहली छक्का मारने को आ गए.
तर सकाळी त्यांचं क्रिकेटचं खेळायचं चालू राहतं. तर आमच्या गावाकडे आता आम्ही जाणार आहोत लग्नासाठी.
विराट कोहली छक्का मारने को आ गए.
तर आमच्याकडे लग्न आहे आमच्या घरामध्ये. तर मी तुम्हाला नवीन नवीन गावाकडच्या नवीन व्हिडिओ टाकत जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करेल नसेल तर आत्मानंद यूट्यूब चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला खूप छान व्हिडिओ बघायला. तर इथं बघा, तर इथं गुलाबाचं फूल झाडाला खूप छान आलेलं आहे. इथं आम्ही दारावरती झाडं आलेले होते, तर असे शोचे दोन झाडं घेतलेलं आहे दोन्ही दरवाजांजवळ लावायला. तर ह्याला अजून माती आणि कुंड्या आणायच्या बाकी आहे. तर इथं गुलाबाचं पण झाड घेतलेलं होतं आणि इथं मोगऱ्याचं पण झाड घेतलेले आहे. तर मोगऱ्याचं झाड म्हणजे वेलीचं नाही आहे, तर असं झाडच आहे, त्याला खूप कळ्या आणि फुलं येतात. तर याला 12 महिने फुलं असतात. तर इकडं बघा, हे आपलं वेलीचं झाड आहे. याला एकदाच तुम्हाला मी मागं दाखवलेलं होतं, त्यावेळेसच फुलं आलेले होते, त्याच्यानंतर ती फुलं आलेले नाही याला. तर हे बघा कृष्णा दादा आपला. तर इथं कृष्ण दादा आणि आत्मानंदनी फुल तोडलेलं आहे. तर बघा कसं पोज देत आहे. तर वेद गेलेले कपडे आणायला, कपड्यांची खरेदी करायला. त्याला पण थोडंसं मानेला उसण भरलेलं होतं, त्याला पण
मला एवढं कमेंट करून सांगा, ऐका, मला एवढं कमेंट करून सांगा, मम्मी तिथं असं झाडं पुढं उभा राहून गाणे काढी ती, त्याचं तुम्हाला आवडत का व्हिडिओ शूट करीत का आवडत का तुम्हाला?
वास घ्या.
<laughs> त्यावेळेस नाही का मी इथं मोगऱ्याच्या झाडाजवळ उभा राहून असा व्हिडिओ काढलेला होता. तर कृष्ण दादाच्या आणि माझ्या दिवसभर अशाच हुऱ्या बाऱ्या चालू राहत्या, कारण की तो मी काही सांगितलेलं काम लवकर ऐकत नाही, त्याच्यामुळं माझे खूप बोलणे खात राहतो तो. तर मग आता तो मला चिडवतोय आणि आमच्या दोघांच्या अशाच हुऱ्या बाऱ्या चालू राहत्या दिवसभर. तर बघा.
विराट कोहली छक्का मारने को आ गए हैं.
तर इथं आत्मानंद विराट कोहली छक्का मारताय, विराट कोहली आहे छक्का मारताय. तर छक्का विराट कोहलींचा खूप भारी आहे.
ये देखो विराट कोहली का छक्का.
बापरे, लई छक्का मारला. कुठे गेला बॉल तुझा?
बाल ढगात गेला.
पार ढगात गेला.
तर मी तुम्हाला मम्मी ते आल्यावरती खरेदी दाखवणार आहे.
आता अजून एक बॉल माझ्याकडे. विराट कोहली छक्का मारने को आ गए हैं.
कुठे आहे विराट कोहली?
ते नाही विराट कोहली.
हरे कृष्ण करत नाही बरं का तू आता? हरे कृष्ण कर.
हॅलो कृष्ण.
किती दिवसाचा तू हरे कृष्ण केला नाही ना? विसरलं तू हरे कृष्ण करायचं ना?
तुम्ही लय दिवसाचे लवकर विसरले होते.
हा ना. चला इथं मस्त आपली देवपूजा झालेली आहे आणि घरामध्ये दिवा लावून इथं तुळशीला अगरबत्ती वगैरे लावलेला आहे. कारण की आता कसं वेळ दिवाबत्तीची आहे, त्याच्यामुळं दिवाबत्ती करून घेतलेली आहे. आता स्वयंपाक पण करायचा होता आणि वेद आणि मम्मी ते घरी येऊन पुन्हा कृष्णाला आणि आत्मानंदाला घेऊन गेलेले होते दुकानामध्ये, कारण आत्मानंदाला आणि कृष्णाला पण कपडे घ्यायचे होते. तर वेदची मान भरलेली होती, त्याच्यामुळं मग त्याला दवाखान्यातून आधी घेऊन आले आणि त्याच्यानंतर मग आता पुन्हा दुकानात गेलेले आहे. तर मी त्यांचीवाली खरेदी तुम्हाला दाखवणार आहे, तर मग नक्की बघा. ना बरेचसे कस्टमरचे ब्लाऊज शिवून झालेले होते, तर अजून पुन्हा साड्या आलेल्या होत्या. तर मी इथं ब्लाऊजच शिवत होते आणि पुन्हा एक साडी आलेली होती, तर ती 20 तारखेच्या नंतर लागते. तर आमचं लग्न घरचं लवकर आहे, त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलेलं होतं का आमच्या घरचं लग्न झालं तर मग तुम्हाला ती साडी आणि ब्लाऊज भेटणार होते. तर इथं मम्मींचं ब्लाऊज आहे, तर आम्हाला घरी लग्नाच्यासाठी ब्लाऊज पण लागणार आहे. मम्मींचं एक ब्लाऊज शिवून झालेलं होतं आणि एक बाकी होतं. तर इथं मम्मींच्या साड्या आहेत, ही लग्नासाठी घेतलेली होती, तर लग्नासाठी आणि ह्या हळदीसाठी घेतलेलं आहे. तर साड्या खूप छान आहे. या कॉटनमधली साडी आहे, लिंबू कलरमध्ये, असा गोल्डन कलर आहे, खूप मस्त वाटते. त्याच्यावरचं ब्लाऊज शिवून झालेलं होतं आणि याच्यावरचं शिवायचं बाकी आहे. तर असे हे मम्मींच्या दोन साड्या होत्या. कलर खूप छान आहे, कॉम्बिनेशन पण खूप मस्त आहे. तर मम्मींची खरेदी झालेली आहे, तर आता पोरांची बाकी आहे. माझी पण आधीच मी ब्लाऊज शिवून ठेवलेले होते. इथं मी वरणासाठी डाळ टाकलेली होती शिजायला, तर डाळ शिजून झालेली होती. आणि इथं आहे ना मी बटाटे पण टाकलेले होते. आम्हाला सिंपल जरी वरण असलं ना तर त्याच्यामध्ये बटाटे खूप आवडतात, त्याच्यामुळं मी दरवेळेस आहे ना असे छोटे छोटे काप करून बटाट्याचे टाकतच असते, कारण सगळ्यांना खूप आवडतं असं वरण. चला इथं आपली खरेदी आलेला आहे.
हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
हरे कृष्ण. चिमटे.
काय आणलं आत्मानंद तू हे?
हा?
काय आणलं रे? ब्लँकेट आणले ना?
शर्ट आणले आणि मला पॅन्ट पण आणली, शर्ट पॅन्ट.
आ? अरे ब्लँकेट आणले ना?
हा.
ब्लँकेट. इथं खूप मोठी खरेदी होती, तर इथं छान ब्लँकेट आणलेलं आहे दोन, एक आता आणि वेदचं हे का
आणि हे माझं. हा. आणि माझे हे.
आणि आत्मानंदाचं हे
तुझं पण आहे का?
ब्लँकेट झालेले आपले बघून. तर अजून काय आणलेलं होतं आत्मानंदाला आंघोळीसाठी बादली. हो, आत्मानंदाला छान बादली आणलेली आंघोळीसाठी.
इकडं पण कर ना. तुझे कपडे का सगळं आहे ना?
तर आत्मानंदासाठी बादली पण आणलेली आंघोळीला. तर इथं आत्मानंदाची आंघोळीची बादली स्पेशल आहे आणि मग स्पेशल, स्टूल स्पेशल आहे ना आत्मानंद? कोणालाच नाही द्यायची ना?
नाही.
का बरं?
आणि माझे चिमटे.
चिमटे तुझ्या कपड्यांना छोटे छोटे लावायला.
हा. हा.
तर मला आता कपडे पण बघायचे. आ, कसे कसे कपडे आणले दाखवा.
हा.
एक एक बॉक्स
मी
पाहतो मला
हे कोणाचे?
माझं.
तुझे कपडे. तर इथं आत्मानंद त्याचीवाली खरेदी दाखवतोय. आत्मानंद कपडे दाखव तुझे कसे. ही पॅन्ट आहे ना तुझ्या मापाची ना? तुम्ही दुकानात गेल्यानंतर आम्ही लय मजा केली, आईस्क्रीम आणलं.
खोटं खोटं
आ, खोटं नाही, खरोखर आणले, आम्ही लय मजा केली, खोटं नाही भाऊ.
खोटं खोटं.
तर इथं शर्ट आहे आत्मानंदाचा, खूप छान शर्ट आहे.
आणि पॅन्ट
तर आता भाई तू दाखव तुझीवाली खरेदी. तुझी मान बरी का?
हे पण माझी पॅन्ट. हे दादाचे कपडे
ते दादाची आहे का? दादाचं व्हाईट शर्ट आहे.
आणि हे माझे
अरे वा, बाईच्या शर्टचा कलर तर लयच भारी आहे.
कोट आहे. आणि माझे पण ना, माझे पण नाही भारी.
कोट आहे, दाखव उघडून. हा, तुझ्या तर लय छान आहे.
मध्ये ना शर्ट आहे, चिटकेल पण नाही.
कोट आहे ना, शर्ट स्पेशल.
मध्ये ना शर्ट.
भाईचे कपडे पण लय छान आहे आणि आत्मानंदाचे सगळ्यात जास्त छान आहे, है ना?
मी पण आता मी शर्ट दाखवते.
दाखव तुझा शर्ट. हा पाहिजे का नाही आणले
नाही आवड.
आत्मानंद? ए, तुझ्याला पण छोटा शर्ट आहे का?
हे पण. हा,
छोटा शर्ट आहे,
हे पण
मस्त कपडे बर का. दादाचे, दादाचा व्हाईट शर्ट आहे.
मी घालून दाखवू?
दादाला पॅन्ट पण आणली.
मी घालून दाखवू का? घालून दाखवू का?
नको, तसेच दाखव. पॅन्ट आणली का कृष्णाची पण?
तर लय मस्त खरेदी केली रे तुम्ही. अजून काय काय आहे?
मामाच्या.
ती कोणाची आहे?
दादाची पॅन्ट.
दादाची पॅन्ट आहे का? अरे बापरे,
हा, हे दोन पण त्याच्याच.
दोन पॅन्ट आहे का त्याच्या? एक वापरायला आणि एक याला शर्ट वरची.
आणि मग ना कितीचे दाखवू?
कितीची आहे? तुम्ही दुकानात गेल्यानंतर आम्ही किती आईस्क्रीम खाल्ले.
हे बघ.
हा, तुला आवडला?
हा.
हा, तर चला, इथं बूथमध्ये आपली सगळी अशी लग्नाची खरेदी झालेली आहे. चला, इथं आपली मस्त काळी गोळ्याची आमटी तयार झालेली आहे. तर डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ एकत्र करून त्याच्यामध्ये लसूण, जिरे आणि मसाला, मीठ, थोडंसं हळद टाकून अशी काळी गोळ्याची आमटी तयार केलेली आहे. आपली साधी रशी आणि त्याच्यामध्ये असे डाळीचं पीठ भज्यासारखं थोडंसं पातळ करून त्याच्यामध्ये असे छान गोळे सोडलेले होते. त्याच्यामुळे आपली काळी गोळ्याची आमटी खूपच भारी झालेली आहे. इथं आपलं मस्त जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट पाठवायला विसरू नका. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा आणि मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.